बदनाम हुए तो क्या हुआ, नाम तो हुआ. अशा पद्धतीने सध्या या ना त्या पद्धतीने राज्याचे उपमुख्यमंत्री राज्याच्या चर्चेच्या केंद्रस्थानी आहेत. घडामोड कुठलीही असू द्या, त्याचा बिंदू शेवटी अजित पवार यांच्यापर्यंतच येऊन भिडतो. मग ते संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी दादांच्या मंत्र्याची पडलेली विकेट असो किंवा रायगडचं पालकमंत्रीपद, रयत शिक्षण संस्थेच्या बैठकीत शरद पवारांच्या होत असलेल्या भेटी, शेतकरी कर्जमाफीत घेतलेला युटर्न, लाडकी बहीण योजनेसाठी इतर योजनांचा वळवलेला निधी, शिंदेंच्या शिवसेनेवर होत असलेली कुरघोडी असो किंवा नुकतंच अजित पवारांचे निकटवर्ती असलेल्या अण्णा बनसोडेंचं एका गुन्हेगारासोबतचं बर्थडे सेलिब्रेशन, या सर्व बातम्यांमुळे अजित पवार कायम ट्रेंडिंगमध्ये. एक प्रकारे अजित पवारांच्या कारनाम्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे साईडलाईन झालेले दिसत आहेत. अजित पवारांनी कसं स्वतःला कायम चर्चेत ठेवलंय किंबहुना ते चर्चेत राहिले याची सविस्तर माहिती आपण जाणून घेऊयात. 1. छगन भुजबळ यांची नाराजी. महायुतीच्या मंत्रिमंडळ विस्तारात एक आश्चर्यकारक घटना घडली. अजित पवार गटाचे सर्वात ज्येष्ठ नेते असलेल्या छगन भुजबळ यांना डावलण्यात आले. यामुळे संतापलेल्या भुजबळ यांनी थेट अजित पवारांवर टीका करत राज्यभर ओबीसींचे मेळावे घेत शक्ती प्रदर्शन केलं. मंत्रिमंडळ विस्तारात ओबीसी असलेल्या छगन भुजबळ यांना डावलण्यात आल्यानं अजित पवार चर्चेच्या केंद्रस्थानी आले. भुजबळ यांनी यासाठी दबाव तंत्राचा वापर केला, परंतु पुढील काहीच दिवसात अजित पवारांनी भुजबळ यांचे बंड थंड केलं. 2. संतोष देशमुख हत्या प्रकरण. महायुती सरकार स्थापन होताच राज्य हादरले ते एका सरपंच हत्या प्रकरणाने. मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांची करण्यात आलेली निर्घृण हत्या राज्याच्या इतिहासात सर्वाधिक क्रूर हत्या ठरली. हत्येचा मास्टरमाइंड असलेल्या वाल्मिक कराड, बीडचे पालकमंत्री व अजित पवारांचे विश्वासू धनंजय मुंडे यांचा निकटवर्तीय निघाला. त्यामुळे धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी जोर धरू लागली. धनंजय मुंडे अजित पवारांचे खासमखास असल्यानं साहजिकच राज्यात सर्वाधिक चर्चा अजित पवार यांच्या निर्णयाची झाली. अजित पवार धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेणार की अभय देणार यावर तब्बल 2.5 महिने राज्यात खलबत सुरू होती. या काळात अजित पवार काही काळासाठी not reachable झाले, परंतु तरी देखील बातम्यांमध्ये अजित पवार कायम राहिले. बीडचं पालकमंत्रीपद स्वतः अजित पवारांनी घेत गुन्हेगारी संपवावी अशी मागणी होऊ लागली. शेवटी संतोष देशमुख यांच्या हत्येचे काळीज पिळवटून टाकणारे छायाचित्र सोशल मीडियावर आले आणि तात्काळ मुंडेंचा राजीनामा घेतला गेला. 3. रायगडच्या पालकमंत्रीपदावरून संघर्ष. शिंदे सेना व अजित पवार गटात रायगडच्या पालकमंत्रीपदावरून संघर्ष पेटला. अजित पवार रायगडचं पालकमंत्रीपद सोडायला तयार नाही, तिकडे शिंदे सेना ही यावरून आक्रमक आहे. तटकरे कुटुंबाला पालकमंत्री म्हणून स्वीकारणार नाही असा निर्वाणीचा इशारा शिवसेनेनं दिला. तर रस्त्यावर टायर पेटवणं ही आपली संस्कृती नाही, मुख्यमंत्री याबाबत निर्णय घेतील असा निर्वाळा खासदार सुनील तटकरे यांनी वेळोवेळी केला.
रायगडच्या पालकमंत्री पदावरून अजित पवार भक्कमपणे अदिती तटकरे यांच्या पाठीशी उभे असल्याचं दिसतंय. रायगडच्या पालकमंत्रीपदाचा तिढा शिंदे यांनी थेट अमित शहा यांच्यापर्यंत नेला, परंतु तरी देखील अद्याप याचा निर्णय झाला नाही. यावरूनच अजित पवार रायगडच्या पालकमंत्री पदाबाबत किती ठाम आहेत याची चर्चा रंगते. राजकीय चर्चेनुसार रायगडचे पालकमंत्रीपद हा विषय एकनाथ शिंदे व अजित पवार या दोघांनी प्रतिष्ठेचा केला, परंतु या संघर्षात अजित पवार शिंदेंच्या एक पाऊल पुढे असल्याचं म्हटलं जात आहे. 4. शरद पवारांशी भेटीगाठी. राष्ट्रवादीत बंड करून पक्ष ताब्यात घेणारे अजित पवार पहिल्यांदा शरद पवारांसोबतच एकत्र दिसले, ते रयत शिक्षण संस्थेच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत. आठवड्यात तब्बल 2 वेळी अजित पवारांनी शरद पवारांसोबत बैठकीत हजेरी लावली आणि पुन्हा चर्चा सुरू झाली ती अजित पवार आणि शरद पवार दोन्ही गट एकत्र येण्याची. बैठकीत अजित पवार आणि शरद पवार दोन्ही नेते बाजूलाच बसले होते. शिवाय दोघांमध्ये चर्चा देखील घडून आली. त्यावेळी दोघांमधील बॉन्डिंग पुन्हा एकदा दिसून आलं. आता शरद पवार गट अजित पवारांच्या राष्ट्रवादीत सहभागी होणार यावर राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा रंगल्या. 5. शेतकरी कर्जमाफी. निवडणुकीच्या काळात सर्वाधिक चर्चेचं आश्वासन ठरलं ते लाडकी बहीण योजना आणि शेतकरी कर्जमाफी. अजित पवार यांनी त्यावेळी शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार असं छाती ठोकपणे सांगत निवडणुकीच्या काळात शेतकऱ्यांचा पाठिंबा मिळवला होता. परंतु आता महायुती सत्तेत येऊन जवळपास 6 महिने झालेत, परंतु शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाला नाही. यावरून पुन्हा चर्चेत आले ते अजित पवार. शेतकरी कर्जमाफी संबंध येतो तो थेट अर्थ खाता आणि कृषी खात्याशी. सध्या ह्या दोन्ही खाते अजित पवार गटाकडे आहेत. त्यामुळे याबाबत अजित पवारांवर प्रश्नांची सरबत्ती होताच त्यांनी कर्जमाफी होणार नसल्याचं जाहीर केलं आणि पुन्हा एकदा अजित पवार केंद्रस्थानी आले. 6. गैरहजेरीवरून नाराजी नाट्य. राज्याच्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांमध्ये राजकीय शीतयुद्धाला सुरुवात झाल्याची चर्चा आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेसकडून आयोजित करण्यात आलेल्या माजी मुख्यमंत्र्यांच्या सन्मान सोहळ्याला विद्यमान उपमुख्यमंत्री असणारे एकनाथ शिंदे यांनीच दांडी मारली. या कार्यक्रमातील एकनाथ शिंदे यांच्या गैरहजेरीवरून अजित पवारांनी जाहीरपणे नाराजी व्यक्त केली. त्यानंतर पवार यांनी आपली नाराजी दर्शवण्यासाठी एक पाऊल पुढे टाकत शिवसेनेचे नेते आणि मंत्री शंभूराज देसाई यांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमालाही जाणं टाळल्याचं पाहायला मिळालं. सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी महाबळेश्वर इथे महापर्यटन उत्सवाचे आयोजन केलं होतं. या उत्सवाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांना निमंत्रित करण्यात आलं. मात्र मुख्यमंत्री फडणवीस, उपमुख्यमंत्री शिंदे हे दोन नेते या उत्सवाला उपस्थित राहिले, पण अजित पवार मात्र या कार्यक्रमाकडे पाठ फिरवली. त्यामुळे अजित पवार पुन्हा एकदा नाराजी नाट्यामुळे चर्चेत आले. नंबर 7, 100 दिवसात अजित पवारच पुढे. राज्य सरकारकडून नुकताच 100 दिवसांचा प्रशासकीय कामकाजाचा रिपोर्ट जाहीर करण्यात आला. यामध्ये 5 सर्वोत्कृष्ट काम करणाऱ्या विभागांचे अधिकाऱ्यांची नावं जाहीर करण्यात आली. या रिपोर्टमध्ये अजित पवार गटाकडे खाती असलेले विभाग आघाडीवर ठरले. त्यामुळे मुख्यमंत्री फडणवीस यांनी त्या विभागांचे व संबंधित खात्यांच्या मंत्र्यांचे कौतुक देखील केले.
मात्र यामुळे महायुतीमधील इतर मंत्र्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. खास करून मंत्री संजय शिरसाट यांनी इतर खात्याचे पैसे लाडकी बहीण योजनेसाठी वळवल्यामुळे अदिती तटकरे यांच्या खात्याला नंबर आला असा गंभीर दावा एक प्रकारे पुन्हा अजित पवारांवर केला. अदिती तटकरे यांच्या खात्यात आमच्या खात्याचा निधी वर्ग केला, त्यामुळे लाडक्या बहिणींना पैसे गेले. त्यानंतर त्यांचा विभाग नंबर 1 वर आला. या कामगिरीत आमचा कुठेही उल्लेख नाहीये, कारण आम्हाला काम करण्याची संधी मिळाली नाही. मग आमचा उल्लेख 100 दिवसांच्या उपक्रमामध्ये कसा होणार? त्यामुळे हे खातेच बंद करून टाका, हे चांगले. एकीकडे माझे पाय तोडायचे आणि दुसरीकडे मला म्हणायचं की पळ, तर हे शक्य होणार नाही. हा माझ्यावर होत असलेला अन्याय आहे, अशा शब्दात मंत्री संजय शिरसाट यांनी निधीबाबत अजित पवार गटावर टीकास्त्र सोडलं. त्यामुळे पुन्हा एकदा अजित पवार चर्चेच्या केंद्रस्थानी येऊन त्यांच्याकडून मित्रपक्षाच्या मंत्र्यांच्या खात्यावर आर्थिक कोंडीचा आरोप करण्यात आलाय. नंबर 8, अण्णा बनसोडेंमुळे अजित पवार पुन्हा एकदा गोत्यात आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे निकटवर्तीय धनंजय मुंडेंना गुंडांशी जवळीक राखणं चांगलंच भोवलं. त्यांना आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा देण्याची वेळ आली. त्यानंतर अजित पवारांनी पक्षातील सर्व नेत्यांना तंबी देत फोटो व्हिडिओ काढताना काळजी घ्या असं म्हटलं होतं. याची जाणीव असताना अनेक नेते गुन्हेगारांचं उदात्तीकरण करताना जाणीवपूर्वक दिसत आहेत आणि मग ते अडचणीतही येत आहेत. विधानसभा उपाध्यक्ष अण्णा बनसोडे ही अशाच एका गुन्हेगारामुळे चर्चेत आलेत. निमित्त होतं बनसोडेंच्या वाढदिवसाचं. गुंड आकाश उर्फ आक्या बॉन्ड उर्फ सुमित मोहोळ थेट बनसोडेंना केक भरवतानाचा आणि सोबत बनसोडेंचे पुत्र सिद्धार्थ असल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. अल्पवयीन असल्यापासूनच गुन्हेगारी क्षेत्रात उतरलेल्या आक्या बॉन्डला बनसोडेंनी स्वतःच्या बर्थडे निमित्त केक भरवला. हे पाहून बनसोडे गुन्हेगारांचं उदात्तीकरण तर करत नाहीत ना, अशा चर्चा रंगल्या. अजित पवार आता बनसोडेंची कान उघडणी करताना दिसून येत आहेत आणि काही ठिकाणी ते बोलतानाही दिसून आलेत. सगळ्यात पुढे जाऊन माणिकराव कोकाटे. माणिकराव कोकाटे यांना अचानक कोर्टानं 2 वर्षांची, अचानक म्हणण्यापेक्षा जुनं प्रकरण होतं त्यावरून 2 वर्षाची शिक्षा सुनावली. मात्र पुढे जाऊन या शिक्षेला स्टे आणण्यामध्ये माणिकराव कोकाटे यशस्वी ठरले. म्हणजे इकडे माणिकराव कोकाटे, तिकडे धनंजय मुंडे, असे एक ना अनेक मंत्री जे आहेत ते राहून राहून अजित पवारांचे वादाच्या भोवऱ्यात आहे. पण तरीही राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये अजित पवारांकडे असलेले खाते नंबर 1च्या पोझिशनवर आहे. ह्या सगळ्या गोष्टी जर हळूहळू जर बघितल्या तर अजित पवारांनी दाखवलं नाही, पण सध्याच्या घडीला शिंदे विरुद्ध अजित पवार हा वॉर खूप जोराचा सुरू आहे. जळगावमध्ये तर सतीश पाटील आणि गुलाबराव देवकर यांना आपल्या पक्षात घेऊन पारोळा एरंडोलचे आमदार अमोल पाटील आणि इकडे गुलाबराव पाटील या दोघांनाही चेकमेट केलेलं आहे. आणि त्यावरूनच दिसतंय की सध्या शिंदेच्या आमदारांना पुरेपूर जमिनीवर आणण्याचं काम अजित पवारांकडे सुरू आहे. जमिनीवर म्हणण्यापेक्षा तुमची ताकद काहीच नाहीये, जे काही आहे सत्तेच्या चाव्या त्या माझ्याच हातात आहे, हे दाखवण्यामध्ये अजित पवार यशस्वी ठरताना दिसतायत. आता या सगळ्या घडामोडींकडे तुम्ही कशा पद्धतीने पाहता कमेंट सेक्शनमध्ये व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.